आपले संघटनेचे अध्यक्ष माननीय पडळकर साहेब, माननीय सदाभाऊ खोत, माननीय मुख्यमंत्री आणि माननीय उद्योगमंत्री यांचे संयुक्त बैठक झाली मुंबई येथे आपल्या प्रश्नासंदर्भात. आणि त्या प्रश्नासंदर्भात ज्यावेळेस आपलं निवेदन तिथं पडळकर साहेब घेऊन गेले, मुख्यमंत्र्यांसोबत चर्चा केली, तेव्हा त्यांना असं सांगण्यात आलं की मुख्यमंत्री आपल्या सर्व मागण्यावर सकारात्मक आहेत, पण त्यांना थोडा वेळ हवा होता. पण तो वेळ किती काही ह्या गोष्टीचं काही हे नव्हतं. पण मुख्यमंत्र्यांनी त्यांना सांगितलं की ती मुलं तिथं 30-32 दिवस झाले तिथं उपोषणाला बसलेले आहेत. तर उदय सामंतांना त्यांनी एक हे दिले की तुम्ही त्यांची एक बैठक लावा आणि बैठकीमध्ये त्यांना या सगळ्या गोष्टी सांगा, आपण कुठे काय करतोय आणि त्यांच्याकडून एक ठराविक मुदत मागून घ्या, अशा पद्धतीने ते मिटिंग लावण्यासाठी सांगितलं. आणि त्याप्रमाणे त्यांनी मिटिंगचं आपल्याला नियोजन 2 दिवसात करतो म्हणले आणि आपल्याला शुक्रवारी पत्र दिलं त्यांनी आणि शनिवारी त्याप्रमाणे बैठक लावली. वेळ कमी होता त्यामुळं सगळ्याशी चर्चा करणं शक्य नव्हतं. मिटिंग लागली होती, मिटिंगला जाणं गरजेचं होतं आणि सर्वांशी बोलणं शक्य नव्हतं. म्हणून कुठंतरी थोडक्यात इथलेच पेंडॉलमधले एक 4-5 लोक आपण शिष्टमंडळ चर्चेला पाठवलं. त्यानुसार काल चर्चा झाली. चर्चेमध्ये बरे आपले जे काय मुद्दे होते सर्व मुद्द्यावर चर्चा झाली. त्या शिष्टमंडळाची नंतर मी परत इथं आल्यानंतर त्यांच्याशी चर्चा केली, बाबा काय नक्की काय झालं त्यामध्ये, कारण की मी इथे होतो, मी काय आंदोलन सोडलं नव्हतं आणि अजूनसुद्धा माझी मानसिकता नाही की आंदोलन थांबवावं, पण कुठेतरी त्यांचं पण ऐकलं पाहिजे, त्यांचं पण हे केलं पाहिजे. पण कामगारांना अर्धवट सोडून किंवा कोणतंही काही पदरात न पडता आपण आंदोलन स्थगित करणं मला योग्य वाटत नाही. ज्यावेळेस काल बैठकीला आमचं शिष्टमंडळ गेलं, त्या बैठकीमध्ये काही मुद्दे झाले, त्या मुद्द्याचा जरा मी तुम्हाला थोडक्यात सांगतो. आपला पहिला मुद्दा होता, 7व्या वेतन आयोगानुसार राज्य शासनाच्या कर्मचाऱ्यांना जो पगार मिळतो तो आमच्या ST कर्मचाऱ्यांना मिळावा. तर याबाबत त्या मीटिंगमध्ये मीटिंगचे अध्यक्ष माननीय उद्योगमंत्री उदय सामंत साहेब होते, त्याच्यासोबत आपले STचे व्यवस्थापकीय संचालक माननीय कुसेकर साहेब होते. त्यांनी सांगितलं की 7व्या वेतन आयोगाविषयी सर्व प्रस्ताव तयार आहेत, त्यामध्ये अजून काही त्रुटी आहेत, त्या त्रुटी दुरुस्त करायला आम्हाला थोडा वेळ हवा होता आणि त्यासाठी आम्हाला एक थोडा वेळ द्या, 15 दिवसाचा एक वेळ द्या, त्यांनी असं सांगितलं होतं. तर ते एक महिन्याचा वेळ मागत होते, पण 15 दिवस तेवढा देणं आमच्या शिष्टमंडळाने नकार दिला की बाबा आम्ही तेवढं देऊ शकत नाही वेळ, म्हणजे तेवढं हे होत नाही, परत आचारसंहिता लागते. परत त्यांनी सांगितलं की आम्ही आचारसंहितेपूर्वी हा निर्णय घेतो, पण आपले संघटनेचे जे कार्याध्यक्ष आहेत माननीय सदाभाऊ खोत यांनी सांगितलं की तुम्ही फक्त आचारसंहितेपूर्वी वगैरे असं मोघम बोलू नका, तुम्ही एक टाइम बॉन्ड द्या आम्हाला की किती दिवसात तुमचा तो सातवा वेतन आयोगावर मसुदा तयार होईल, किती दिवसात तुमचं हे होईल आणि तुम्ही कधी निर्णय घ्याल ते आम्हाला सांगा. तर त्यावेळी ते समिती जे आपले नेमले होते त्या समितीचे पण पदाधिकारी होते, त्यांनीच ते सांगितलं की आम्ही येणाऱ्या 15 दिवसात जे काय सातवा वेतन आहे कशा पद्धतीने दिला जाईल, त्यांना आर्थिक बजेट काय असेल त्याचा सगळा मसुदा तयार होऊन आम्ही शासनाला हे करू, सादर करू आणि शासनाला सादर केल्यानंतर त्यामध्ये शासनाला निर्णय घ्यायला म्हणजे सोपं होईल. त्यानुसार माननीय उदय सामंत साहेबांनी आमच्या शिष्टमंडळाला असं सांगितलं की आम्ही दरम्यानच्या काळामध्ये ह्या 15 दिवसाच्या मध्ये ज्यावेळेस तो त्याचा प्राथमिक अहवाल आमच्याकडे येईल त्यावेळेस तो अहवाल घेऊन आम्ही माननीय पडळकर साहेब आणि माननीय सदाभाऊ खोत आणि सेवाशक्ती संघर्षाचे एखादे पदाधिकारी यांच्यासोबत संयुक्त एक बैठक घेऊ आणि त्यामध्ये सगळ्या गोष्टी आम्ही त्यामध्ये चर्चा करून एक कोणत्या तर निर्णयावर पोहोचू, पण ती प्रोसिजर 15 दिवसापूर्वी करू, आचारसंहितेपूर्वी करू असा त्यांनी आम्हाला शब्द दिलेला आहे. त्याचं लेखी दिलेलं आहे, त्याचं आम्हाला ते सगळं लेखी डिटेल उद्या मिळेल, कारण की काल सुट्टीचा दिवस होता, आजचा सुट्टीचा दिवस आहे, तर त्याचा आम्हाला लेखी उद्या मिळेल. परत नोकरीची व वेतनाची हमी राज्य शासनाने घ्यावी, तर त्यानुसार त्यांनी नवीन प्रस्ताव तयार केलेला आहे. त्याप्रमाणे महिन्याला आपल्याला 350 कोटी वेतनासाठी त्यांनी मंजुरी दिलेली आहे. जे काय आपलं सवलत मूल्य आहे ते मूल्य प्रत्येक महिन्याला तुम्हाला वेतनासाठी प्रत्येक महिन्याला दिलं जाईल, हे त्यांनी आपल्याला कबूल केलेलं आहे. दुसरा एक विषय होता की आंदोलन काळातील पगार कर्मचारी अदा करण्यात यावा व रजा मंजूर करावी. 27/10/2021 ते 22/4/2022 पर्यंतचा आंदोलनाचा काळ हा विशेष बाब म्हणून वार्षिक वेतन व उपदानासाठी ग्राह्य धरण्यात यावा. तर
अटर्नी जनरल म्हणजे PNG सल्ला घ्यावा.
त्यांनी विदेश आपला जो कोर्टामध्ये सेवा सलगतेचा जो काही उच्च न्यायालयाने आदेश दिला होता त्याच्या विधी सल्लागाराच्या मार्फत परत एकदा त्याची हे करायला त्या आदेशाची अभ्यास केला जाईल आणि तुमचा तो जो वेतनवाढीस आणि उपदानासाठी ग्राह्य धरण्यात यावा त्याबाबत निर्णय जारी करण्यात येईल. ह्यासाठी सुद्धा त्यांनी 15 दिवसाचा मुदत मागून घेतली आहे. 15 दिवसात ह्या 6 महिन्याचा पण निर्णय घेतो असे त्यांनी शब्द दिलेला आहे. शिस्त व आवेदन कार्यपद्धतीमध्ये जाचक अटी रद्द करण्यात याव्यात. या संदर्भात 30 ऑक्टोबर रोजी आपले माजी व्यवस्थापकीय संचालक चन्ने साहेबांनी एक बैठक घेतली होती. सर्व संघटनेच्या पदाधिकाऱ्यांना त्या बैठकीला त्यांनी निमंत्रित केलं होतं आणि त्यामध्ये सर्व पदाधिकाऱ्याकडून प्रस्ताव घेतला होता की शिस्त नावेदन पद्धतीमधले जाचकाठी कोणते आणि ते कशा पद्धतीनं त्यामध्ये सॉल्व केलं जाईल, त्यामध्ये कशा प्रकारे आपल्याला दुरुस्ती केली जाईल, ह्या संदर्भात त्यांनी सगळ्या प्रस्ताव मागितला होता. तो प्रस्ताव आम्ही दिला, सर्व संघटनेने दिलेला आहे. त्या संघटनेच्या जवळ 25 संघटनेने तो प्रस्ताव दिला. त्या संघटनेच्या प्रस्तावावर सध्या अभ्यास चालू आहे आणि तो त्यानंतर आपले चन्ने साहेब रिटायर झाले आणि एक महिना ते पद आपलं खाली शिल्लक खाली राहिलं. त्यामुळे 2 महिन्यात त्यांची कुठली हालचाल झाली नाही. 4 तारखेला जेव्हा आपले नवीन व्यवस्थापकीय संचालक रुजू झाले कुशेकर साहेब, तर त्यांनी आता हे केलं की मी 15 दिवसामध्ये ते सगळे प्रस्ताव घेतो, विधी शाखेला सोबत घेतो आणि त्याबाबत शिस्त नावेदन पद्धतीमधल्या ज्या काही जाचकाठी आहेत, जे काही बदलीचं परिपत्रक आहे ते कशा पद्धतीने दुरुस्त करता येईल आणि वारंवार परिपत्रक करून त्या दुरुस्ती करण्यापेक्षा आत्ताच सगळ्या दुरुस्ती सगळा अभ्यास करून एकदम दुरुस्ती करता येईल, ह्या अनुषंगाने त्यांनी त्याबाबत आपल्याला शिस्त नावेदन कार्यपद्धतीबद्दल जाचकाठीबद्दल त्यांनी आपल्याला 15 दिवसामध्ये निर्णय घेतो म्हणून असं सांगितलेलं आहे. कॅशलेस मेडिकल योजनेसंदर्भात त्यांचे अजून ते प्रोसेस चालू आहे. त्यांनी आपल्याला 2-3 पर्याय सुचवलेले आहेत. प्रधानमंत्री आरोग्य योजना आहे, मुख्यमंत्री आरोग्य योजना आहे आणि आपली जी काही जी कॅशलेस मेडिकल आम्ही जो प्रस्ताव दिला आहे असे तिन्ही ह्याच्यामध्ये त्यांनी त्याचे छाननी चालू आहे की तिन्हीपैकी बेटर कोणता, तर ती बेटर करण्याचा पण आता ते पण युद्धपातळीवर काम चालू आहे. आणि ह्यासोबत आपल्याला काय तर त्यांनी 50 लाखाची इन्शुरन्स स्कीम आपल्याला दिलेली आहे, तर त्याबद्दलही ते 15 दिवसात निर्णय घेणार आहेत. कारण की ह्या ज्या 9 नोव्हेंबरच्या मिटिंगमध्ये जे ठरलं होतं अनावधान ती बैठक 30 नोव्हेंबरपूर्वी लागली नाही, कारण की मिटिंग लावायचं म्हणलं तर ते त्यावेळची आधी दिवाळीचा पिरियड होता, परत चन्ने साहेब रिटायर होणार होते, पण त्यांचा असा विषय होता की नवीन संचालक व्यवस्थापकीय संचालकांचा तो निर्णय घ्यायचा असा त्यांचा विषय होता. त्याप्रमाणे आता जे जे आपण मुद्दे मांडलेले आहेत त्या सर्व मुद्द्यावरती त्यांनी सविस्तर चर्चा करून आमचं सर्व म्हणणं ऐकलं आणि तो सगळा प्रस्ताव त्यांनी विचारात घेतला. आम्ही दिलेला प्रस्ताव त्यांनी घेतला. कुशेकर साहेबांनी पण त्याच्यावर अभ्यास चालू केलेला आहे आणि लवकर त्याबद्दल आपल्याला त्याचं परत एक बैठक लावून तोही निर्णय होऊन जाईल. असे जवळजवळ आपले सगळे जे काही मुद्दे आहेत ते मी तुम्हाला उद्या त्याचे मिनिट्स आल्यानंतर तुम्हाला सर्व हे करतो. त्याच्यानंतर आम्ही मागील वेतनवाढी म्हणजे 2016 पासून जो आपला वेतनवाढीचा फरक होता 1 टक्क्याचा, परत DAचा फरक होता, हे सगळ्याचा आपण फरक मागितला होता ते आजपर्यंत देण्याचा, तर त्यामध्ये सुद्धा त्यांनी त्याची सगळी माहिती काढलेली आहे आणि जवळजवळ तो सगळा 2016 पासूनचा वेतनवाढीचा फरक आणि